महापालिका नगरपरिषद निवडणुकांसाठी आता भाजपाचा नवा फॉर्म्युला ठरला आहे. महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपने ही रणनीती आखली आहे. तर मुंबईत महायुतीच महापौर असेल असा निर्धार करायचा आहे. मनपा निवडणुकीसाठी आता भाजपाचा नवा फॉर्म्युला समोर आला असून यात प्रत्येक आमदाराची पाच कामे केली जाणार आहे. पालिका निवडणुकीसाठी भाजपची रणनीती आता तयार झाली आहे. मनपा निवडणुकीत फायदा होईल अशी कामं आमदारांनी सुचवावी असे आदेश देण्यात आल्यानंतर आता आमदारांकडून कामांची यादी मुख्यमंत्री कार्यालयात देण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर निवडणुकीत काय रणनीती असावी याबाबत आमदारांची मतं देखील जाणून घेण्यात आलेली आहे. मुंबईसह राज्यात सर्वत्र महायुती म्हणून लढायचं आहे असे आदेशच मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आहेत. त्यानुसार सिन्नर तालुक्यात भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव सर यांच्या सूचनेप्रमाणे तसेच जिल्हा महामंत्री शरद कासार व सुनील माळे यांच्या प्रमुख उपस्थितीत शहराध्यक्ष सजन सांगळे यांच्या मार्गदर्शनात विधानसभा प्रभारी ज्ञानेश्वर कुराडे यांच्या साथीने ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे व जयंतजी आव्हाड यांच्या आशीर्वादाने शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी महिला मोर्चा अध्यक्षा देवयानी वाघ यांनी महिला मोर्चाची जम्बो कार्यकारिणी जाहीर केली. याप्रसंगी दीडशेहून अधिक महिला कार्यकर्त्या मोठ्या उत्साहाने उपस्थित होत्या. शंभरपेक्षा जास्त युवकांच्या उपस्थितीत युवा मोर्चा अध्यक्ष वेदांत काळे यांनीही युवा मोर्चाची जम्बो कार्यकारिणी जाहीर केली. अभूतपूर्व गर्दीने सभागृह खचाखच भरलेले होते. हिंदुत्ववादी विचारांचा जागर करण्यासाठी मोठ्या प्रमाणात नारी शक्ती व युवा शक्ती एकवटल्याचे हे सुंदर दृश्य बघावयास मिळाले. ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे यांच्या नेतृत्वाखाली महिला शहर अध्यक्षा देवयानी वाघ यांनी कार्यकारिणी जाहीर केली. कार्यक्रमास जिल्हा चिटणीस आदित्य केळकर, सविता कोठुरकर, पोपटराव पगार, बाळू कराड, बाळासाहेब बोडके, जयश्री गजरमल, जोशना मासाळ यांच्यासह अनेक मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूज साठी समाधान आव्हाड.
शहर मंडळाने तालुक शहर अध्यक्ष आणि शहर अध्यक्षिका या दोघांनी आज एवढा मोठा कार्यक्रम अ, साजरा केलेला आहे. तरी आज एवढ्या महिलांना आणि युवा नेत्यांना युवा अ, युवांसाठी जो आज अ, पद वाटण्याचा कार्यक्रम झालेला आहे, या कार्यक्रमात अतिशय उत्साही असे कार्यकर्ते आज आपल्याला मिळालेले आहेत. आणि आपला पक्ष हा पहिल्यापासून पहिल्यापासून तर शेवटपर्यंत प्रत्येकाला काही ना काही असं योगदान देतोच आणि त्याचं आपण प्रामाणिकपणे काम जर केलं तर त्याचं फळ आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच आज सर्वच महिलांचे आणि युवा नेत्यांचे आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
आणि देवयानीताई वाघ सिन्नर शहराच्या महिला मोर्चा अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आज खूप मोठ्या प्रमाणावर महिलांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि त्याचबरोबर काही महिलांना चांगली पदं, चांगली चांगली जबाबदारी देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर सर्व महिला कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना अ, मी मनापासून अ, शुभेच्छा देतो.
सिन्नर शहर मंडळाच्या वतीने आमच्या महिला मोर्चा अध्यक्ष देवयानीताई वाघ यांनी खूप संघटन कौशल्य दाखवून आज दीडशेच्या वरती कार्यकर्ते इथं गोळा केले. महिला मोर्चाच्या त्यांना पदं वाटप केले आणि त्यानंतर युवा मोर्चाचे वेदांत काळे यांनी पण सत्तर लोकांची कार्यकारिणी केली. त्याबद्दल या दोन्ही बी युवा मोर्चाच्या मा- त्यांना मी प्रेरणा हे त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांनी असंच बी जे पीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या का पक्ष मोठ्या जोराने सिन्नरमध्ये वाढवावा ही त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि ज्यांना ज्यांना पद भेटले त्यांनी त्या पदाला न्याय द्यावा ही मी अपेक्षा बाळगतो.
आज सिन्नर शहर मंडळाच्या वतीने युवा मोर्चा कार्यकारिणी आणि महिला मोर्चा कार्यकारिणी जाहीर करण्याचा जो कार्यक्रम आज अतिशय थोड्या वेळात परंतु अतिशय सुरेख अशा पद्धतीने पार पडला. मी नवीन निर्वाचित सर्व सदस्यांना, कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने पुढील कामासाठी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सातव्या माळीला मोठ्या प्रमाणामध्ये ज्या महिला आहेत त्या महिला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झालेल्या आहेत. याचं श्रेय आमच्या अध्यक्षा देवयानीताई वाघ यांना जातं. त्यांच्या संघटन कौशल्यामुळे आज भारतीय जनता पार्टीमध्ये जवळजवळ दीडशे महिलांचा प्रवेश हा झालेला आहे. मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या महिलांना विचार सांगतो की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये कार्य केल्यास भारतीय जनता पार्टी ही सिन्नरमध्ये मोठी झेप घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.
आज भारतीय जनता पार्टी सिन्नर शहर मंडळामध्ये महिला मोर्चाची कार्यकारिणी जाहीर झाली. यामध्ये मोठ्या संख्येने महिलांना पदग्रहण त्यांना श- अ, नियुक्तीपत्र देण्यात आलं आहे. साधारणतः दीडशे पावणे दोनशे महिलांचा संघटन सन्माननीय या मंडळाच्या महिला मोर्चा अध्यक्ष देवयानीताई वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली झालं. आज सर्व म- माता भगिनींनी सन्माननीय देशा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ देवेंद्रजी फडणवीस आपले यांना देवाभाऊ या नावाने त्यांनी संबोधन मोठ्या जो मो- जोरात उल जल्लोषात त्यांनी घोषणा दिला. कारण की लाडकी बहीण योजना आणि म महिलांसाठी ज्या ज्या योजना आहे त्यासाठी त्यांनी मनपूर्वक त्यांचे धन्यवाद मानले. आज श नाशिक सिन्नर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचं संघटन झालेलं आहे आणि या अशाच पद्धतीने मोठ्या प्रमाणात म- महिलांचं संघटन वाढवणार आहे. त्याचबरोबर युवा मोर्चाचंही या आज क- पद अ, नियुक्तीपत्र त्यांनाही देण्यात आले आहे. युवांचाही मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहात त्यांचंही अ, ह्या पदग्रहण झालेले आहे आणि त्यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी ही ज तळागाळापर्यंत, जनतेपर्यंत आणि ज्या शासनाच्या केंद्र शासनाच्या योजना असतील, राज्य शासनाच्या योजना असतील, त्या जनतेपर्यंत घेऊन लोकांची जनजागृती करणं या अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात त्यांनी विश्वास दाखवला.
भारतीय जनता पार्टी येथे मोठ्या संख्येने कार्यकारिणी जमा केलेली आहे. जमा केली म्हणजे आपल्या भारतीय जनता पार्टीत कार्यकारिणीमध्ये भरपूर महिलांनी प्रवेश घेतलेला आहे आणि या महिला ह्या महिलांची शक्ती नवरात्रात ही शक्ती दिसली पाहिजे की भारतीय जनता पार्टीत किती मोठी शक्ती आहे, म्हणून आजचा दिवस आम्ही निवडलेला आहे आणि आदेशानुसार आज कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. दीडशे ते दीडशेच्या वरती महिलांनी प्रवेश केलेला आहे आणि मला शाबासकीची थाप अशी मिळाली बाबूजींकडून आणि हंडे सरांकडून की यापुढेही अशीच महिलांची तुमची मला साथ हवी आहे आणि आपले आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीमागे या लाडक्या बहिणी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मागे या लाडक्या बहिणी सदैव असे कार्य करतील आणि त्यांची आपल्याला आशीर्वादाची थाप लाडक्या बहिणींना इथूनही पुढे पंधराशे पासून एकवीसशे पर्यंत पोहोचेल.
आज सिन्नर भारतीय जनता पार्टीतर्फे महिला कार्यकारिणी शहराध्यक्ष देवयानीताई वाघ यांच्या क- कार्याध्यक्षतेखाली आम्हाला सर्वांना जवळजवळ श शे ते दीडशे महिलांना आज प्रवेश मिळाला आहे. आज आम्हाला जे काही पदं मिळाले आहे त्यांना आम्ही पूर्ण न्याय द्यायचं काम करू आणि भरपूर महिलांना आम्ही यापुढे या पार्टीत यायचं आव्हान करतो की तुम्ही या, आपल्यासाठी या सरकारने खूप काही विविध योजना लाभल्या आहे. महिलांना आपल्यांना घरबसल्या ते रोजगार देणार आहे असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे आणि आपण प्रत्येक महिलेला घरपोच आपण काम द्यायचं काम करणार आहे. कारण आजच्या या गर्दीच्या ठिकाणी महिला आपली जी काही सुरक्षितता वाटत नाही एवढी, त्यासाठी आपण प्रत्येक महिलेला घर बसले आपले मुलं वगैरे सांभाळून काम द्यायचं आश्वासन सरांकडून आज घेतलेलं आहे. मी अशी आशा करते की सर माझं हे एवढं निवेदन हे करतील, आपल्या म स्वीकारतील आणि माझ्या महिलांना घरबसल्या काम देतील, ही मला शंभर टक्के हे आहे आश्वास विश्वास आहे. त्यामुळे मी सरांचं मनापासून आभारी आहे की त्यांनी आज आम्हाला त्यांच्या पक्षात सामावून घेतलं. आम्ही त्यांना पूर्ण न्याय देऊ आणि अजून जास्तीत जास्त महिला आमच्या आघाडीच्या देवयानीताई वाघ या पण आम्हाला खूप सहकार्य करतात. निम्म्या रात्री ते आमच्या मागे पाठीशी ठामपणे उभे राहतात. त्यांना आम्ही पूर्ण स सगळ्या महिला पाठिंबा देऊ आणि अजून जास्तीत जास्त जेवढ्या महिला आम्हाला पक्षात आपल्या आणता येईल, जेवढं भारतीय जनता पक्ष मोठं करता येईल तेवढं आम्ही प्रयत्न करू.
सिन्नर शहराच्या मध्यवर्ती असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आज महिला आघाडीच्या आणि युवा मोर्चाच्या विविध पदांवर विविध युवतींची आणि युवकांची नेमणूक करण्यात आली.
सिन्नर शहरातली महिला आघाडीची फार मोठी बैठक सिन्नर शहरामध्ये या ठिकाणी पार पडली. शंभर दीडशेपेक्षा जास्त महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यापैकी तीस ते चाळीस महिलांना वेगवेगळ्या पदांवर नियुक्त्या करण्यात आल्या. आणि आजच्या या बैठकीमध्ये प्रामुख्याने आमच्या हे लक्षात आलं की महिला स्वतःहून स्वयंस्फूर्तीने भारतीय जनता पार्टीच्या कामामध्ये स्वतःला झोकून द्यायला तयार आहेत. आणि दुपारची ही वेळ असल्यामुळे, नवरात्रीची सहावी माळ असल्यामुळे महिलांनी आम्हाला आश्वासन दिलं की यापुढे आम्ही सातत्याने भारतीय जनता पार्टीचं काम करू. त्याचबरोबर आमचे दुसरे युवक वेदांत काळे यांनी सुद्धा अतिशय परिश्रम घेऊन फार मोठ्या संख्येत युवकांची या ठिकाणी फौज गोळा केली होती. अनेक युवकांना युवा मोर्चाच्या वि-, विविध पदांवर त्यांची नेमणूक करण्यात आली. ते सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेदांचे मी मनापासून कौतुक करतो. पुन्हा एकदा देवयानी वाघ जे आमच्या महिला आघाडीचे अध्यक्ष आहेत, ज्यांना आता दुसरी टर्म या ठिकाणी मिळाली. माझ्या शेजारी बसलेल्या आमच्या कोटुरकरताई यांनी सुद्धा दोन टर्म महिला अध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे. सिन्नर शहरामध्ये अतिशय सर्वसामान्य कुटुंबात राहणाऱ्या या कोटुरकर यांनी सहा वर्ष महिला अध्यक्षाची धुरा अतिशय व्यवस्थितपणे सांभाळली. त्याच पद्धतीने आमच्या देवयानीताई वाघ या सुद्धा महिला मोर्चाची जबाबदारी सक्षमपणे सांभाळत आहेत, याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही. ज्या ज्या महिलांना, ज्या ज्या युवकांना आज नियुक्तीपत्र देण्यात आली, मी अपेक्षा करतो की ते त्यांना दिलेल्या पदाला न्याय देतील, भारतीय जनता पार्टीचं काम घरोघरी पोहोचवतील, हा पक्ष वाढवतील, एवढीच आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद.